आता एक महत्त्वाची बातमी येते Nilesh lanke यांच्या संदर्भात. आमदार Nilesh lanke यांनी विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा दिलाय आणि लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पारनेरचे आमदार Nilesh lanke यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना ईमेलद्वारे हा राजीनामा पाठवल्याचं त्यांनी घोषित केलंय. तर राष्ट्रवादी congress शरद पवार गटात प्रवेश करून ते नगर लोकसभा मतदारसंघातून आता निवडणूक लढवणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. तर आमदार Nilesh lanke यांनी पारनेर विधानसभा मतदारसंघाचा राजीनामा देत असताना भावूक झाले आणि आता ते देशाचे नेते शरद पवार यांच्या पक्षाकडून नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवणार आहे. तर vikheंवर राजकीय हल्लाबोल करत कार्यकर्त्यांना त्यांनी कानमंत्र दिलाय आणि लोकसभा निवडणुकीच्या कामाला सर्वांनी लागावं असा संदेशही यावेळी Nilesh lanke यांनी दिलाय. Bureau report, news today twenty four, Parner, Ahmednagar.